हाय, हॅलो, नमस्कार. आज मी रव्यापासूनची एक रेसिपी बनवते आहे, रवा आणि बटाटा यापासूनची. त्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये कढई गरम झाली आहे, त्यामध्ये चमचाभर तेल घालून घेते. तेल गरम झालं आहे, जिरे टाकून घेते छोटा एक चमचा, काळे तीळ छोटा एक चमचा, एक चम एक वाटी पाणी घालून घेते. पाण्याला चांगली उकळी आली आहे आणि त्यातमध्ये एक वाटी मी बारीक रवा घालते. चांगला गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं. एक वाटी रव्याला एक वाटी पाणी घेतलं आहे. हे आता झालं आहे. हे थंड व्हायला बाजूला ठेवते. थंड झाल्यावर बाकीची कृती करते पुढची. इथे मी मीडियम आकाराचे दोन बटाटे घेतलेत, बॉईल केलेले दोन बटाटे आहेत. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये चमचाभर तेल घालून घेते. तेल गरम झालंय, थोडीशी राई टाकते, जिरं, कढीपत्ता, कुस्करलेला बटाटा, थोडासा लाल तिखट मसाला, हळद पावडर, हिंग, चाट मसाला पाव चमचा, थोडंसं मीठ. मी रव्यामध्ये सुद्धा शिजत असताना पाव चमचा मीठ घातलं होतं, पण ते व्हिडिओमध्ये आलं नाही आहे. आणि आता हे पाव चमचा मीठ.
हे तयार झालं आहे. तर शेवटी कोथिंबीर टाकते. इथे मी एक छोटा डबा घेतला आहे, त्यामध्ये कॉर्नफ्लोअर घेते दोन चमचे, एक चमचा मैदा, थोडं थोडं पाणी घालून एक घोल तयार करते. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, हे बघा असं घ्यायचं. रव्याचा एक गोळा करून घेतला आहे, आता हा लाटून घेते. सगळं पॅक करायचं, तेलातून बाहेर फुटू नये आणि बाहेर येऊ नये म्हणून. बघा हे असे सर्व करून घेते मी. सर्व बनवून घेतले आहेत. आता मी इथे कढई ठेवली आहे, तेल गरम करत ठेवलं आहे. इथे मी हे मगाशी केलं होतं बेस सॉरी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची अशी पाणी घालून पेस्ट तयार केली आहे पातळशी. तेल तापलं आहे, चांगलं तापलं आहे आणि आता हे ह्यामध्ये डीप करून फ्राय करते आहे. असे सर्व एक एक करून आतमध्ये घालते. तेल चांगलं गरम व्हायला हवं. परतवून घेतले ते चांगले फ्राय करते. नाश्ता कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मध्येच खाण्यासाठी नाश्ता आहे, नक्की करून बघा आणि कसा झाला सांगा. खूप छान आणि कुरकुरीत लागतात. सॉसबरोबर तर छानच लागतात. नक्की करून बघा.